कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Chiplun नगर परिषदेचं रणशिंग फुंकलं गेलं आहे. अनेक जण दावे करतायत आणि आपण जर पाहिलं तर ओपनचं आरक्षण पडल्यामुळे अनेकांची इच्छा प्रकट झालेली आहे. आपल्याबरोबर माजी नगरसेवक बाळा कदम आहेत, जे स्वतः नगराध्यक्ष पदाला इच्छुक आहेत आपल्याबरोबर. तर काय सांगाल तुम्ही?
इच्छुक आहे म्हणजे असं आहे की महाविकास आघाडी आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवार ठरेल आणि त्यानंतर पुढची आमची रणनीती चालू होईल.
बाळासाहेब, तुम्ही दोन वेळा माजी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहात, उपनगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहात. कसं वाटतंय त्यावेळेस चिपळूण आणि आता चिपळूण, काय सांगाल?
नाही, त्यावेळेचं चिपळूण आणि आत्ताचं चिपळूण मध्ये फक्त 7-8 वर्षच गेले, परंतु बराच फरक आहे. भरपूर विकास कामं करायची बाकी आहेत, कारण चिपळूण बकास झालेलं आहे. फक्त तोंडावर योजना दाखवल्या गेल्या, एकही पूर्वजात गेली नाही योजना. त्या कारणानं विकास फक्त गाजर दाखवला गेला, बाकी काही नाही, कुणीच काही केलेलं नाही. त्या मताचं मी स्पष्ट आहे.
कुणीच नेमकं काय केलं म्हणजे नेमकं कुणी कुणी स्पष्ट सांगा बाळासाहेब.
कोणी म्हणजे
बघा, ह्याच्यावर बोलू नका, उपनगराध्यक्ष होता तुम्ही, कुणी नेमकं सांगा.
हे बघा, ज्या ज्या योजना आम्ही टाकल्या होत्या करण्यासाठी, जे जे मांडण्या, भुयारी गटार कुठे आहे?
भुयारी योजना
नळपाणी योजना पण अजून अर्ध्यात आहे, मग नाहीच मानती. बरोबर आहे, कुठे आहे?
म्हणजे 155 कोटीची योजना आपण फ्लॉप करतोय,
नाही, फ्लॉप नाही म्हणत, अजून ते पूर्वताच कुठे गेले, त्याला खूप वेळ लागणार आहे. आणि हे पूर्वी आम्ही सांगितलं होतं, गाजरच दाखवलं गेलं होतं तेव्हा.
म्हणजे ते गाजर दाखवलं गेलं होतं, म्हणजे आमदार शेखर निकमांनी गाजर दाखवलं असं म्हणा.
नाही, असं कुणी गाजर आता ती चालू झालेली आहे, म्हणजे अजून त्याला यायला खूप वेळ आहे, खूप वेळ आहे.
बक्कास होण्यामागचं नेमकं कारण काय असेल?
बकास म्हणजे योग्य नियोजन नव्हतं. आम्ही इतके मुद्दे दिले होते, विना काय तुम्ही सर्वेला पैसे 1-1 कोटी, अन्य काही गोष्टीला 2 कोटी, LEDचा विषय वेगळा, आणि यातनं नुसतं पैसे खाऊन मोकळे झालेले आहेत, बाकी काय नाही.
पैसे खाऊन मोकळे नेमकं कोण झाले?
ते झालेलं जनतेला माहिती आहे.
कोण स्पष्ट बोला बाळासाहेब.
हे बघा,
बघा, बोलायचं असेल तर स्पष्ट बोला, नाही तर बोलू नका.
ज्या दिवशी निवडणूक डिक्लेअर होईल नगरपालिकेची, आमच्यासमोर चांगल्या योजना आहेत आणि आम्ही त्या पार पाडणार आहोत. आमच्यासमोर चिपळूण शहराचं विकासाचं एक रोल मॉडेल तयार आहे, जे आम्ही काढलेलं आहे की काय करायला पाहिजे. नुसती गटार इथे पिटार हे भरपूर झालं आता, काय भरपूर करण्यासारखं आहे चिपळूण नगरपालिकेत. रस्त्यांचे विषय आहेत, पाण्याचा विषय आहे, लाईटचा विषय आहे, घरपट्ट्यांचे विषय आहेत, अन्य विषय आहेत, भरपूर डेव्हलपमेंटचे विषय. एक फक्त नारायण तलाव सुंदर झाले. चिपळूणात आपल्या 22 तळी आहेत, याच्यापेक्षा भारी. रोजगार निर्मिती सगळ्यात मोठं, की चिपळूण शहरातल्या माणसाला रोजगार निर्मिती पण सगळ्यात मोठा विषय. असे बरेच आहेत. निवडणूक लागू दे, घाई नको, घाई नको.
तुम्ही दोन वेळा उपनगराध्यक्ष, दोन ऐका बाळासाहेब, दोन वेळा तुम्ही होतात, बरोबर.
सत्ता नव्हती,
माझा प्रश्न असा आहे की तुम्ही म्हटलं 22 तळी आहेत, मग तुम्ही का नाही केलं तो?
बरोबर दिले ना, आम्ही ठराव मांडला होता, काढून बघा नगरपालिकेत.
रामतीर्थ तलावाला सुशोभीकरणाचा केवढा ठराव मांडला होता, का विरोध केला ते नाही?
मग विरोध कुठे आला? का केलं नाही?
सत्ता आता त्यांनाच विचारा, मला उलटे प्रश्नच विचारू नका, त्यांना एक दिवस विचारा. ठराव आम्ही देतो, अमुक अमुक ठराव, हे ठराव, फक्त ते जबरदस्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मागं मागं लागून लागून, ते पण वायकरांच्या बी मागं लागून ती पुतळ्याची नगरपालिकेने पुतळा नाही बसवला, सुशोभीकरण त्यांनी केलंय काय, आणि ज्यांनी केलं नाही त्यांना सलाम आहे, त्यांनी पैसे दिले.
ते इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र सुरू झालं ना आपलं.
तेव्हाच आम्ही तेव्हा सांगितलं होतं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राचं, तुम्ही जेवढा खर्च करताय ना त्यात पाडून अजून टॉपचं होईल.
मला एक सांगा, मटन मार्केट आणि मच्छी मार्केट तुम्ही असताना हा विषय झाला होता, आज स्वतः विषय तसाच प्रलंबित आहे का?
पडूनच आहे, लिलाव नाही त्याचे, काही नाही, काही नाही.
का
पाडण्यासाठी आमचा वापर केला गेला.
बाळ कदम तोपर्यंत शांत का बसले?
शांत कुठं आम्ही बोलत होतो.
कधी बोलवतात?
कसं आहे माहिती का, या गोष्टीला आज 8 ते 9 वर्ष झाली, 10 वर्ष झाली असतील, बरोबर आहे. तर तुम्ही पण नवीन नवीन पत्रकार, तेव्हाचे जे पत्रकार होते ना तेव्हा विचारा आम्ही कसे कसे भांडलोय, काय काय. आम्हाला आली होती संधी, हुकली तेव्हा, झालं. बघू आता बघा, अजून निवडणूक ही टॉप पुढं आलेली नाही, अजून वार्ड रचना तयार व्हायची आहे, आमचे उमेदवार तयार व्हायचे आहे, अजून महाविकास आघाडीची चर्चा व्हायची आहे, महाविकास आघाडीचे म्हणजे पूर्ण सेट तयार व्हायचं आहे, काय करायचं आहे काय नाही करायचं आहे, वरिष्ठ बसवतील, ठरवतील, नंतर बघू.
माझे आमदार रमेशभाई कदम सुद्धा इच्छुक आहेत, त्यांनी असं आता स्टेटमेंट दिलेलं आहे की
मी पण ऐकलं आहे ना, इच्छुक कोणी असू शकतो, असं थोडी आहे, कोणी इच्छुक होऊ शकतो.
पण भाईंचं निधन तुम्हाला योग्य वाटतंय?
आमच्या नगरपालिका
व आमदारकीचा व्यक्ती नगराध्यक्षपदा इच्छुक वाटतो म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय?
हे मी कसं, ते सिनियर आहेत, मी कसं बोलू शकणार त्यांना?
तिकडे लेखा कशा पण इच्छुक आहे.
मी महाविकास आघाडीत कोणी इच्छुक होऊ शकतं, स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला.
मग महाविकास आघाडी सोबळावरती एकत्र लढे की सोबळावरती लढे, काय वाटतंय?
बसल्यानंतर वरिष्ठ ठरवतील ना, जेव्हा आम्ही बसू ना तर वरिष्ठ ठरवतील. पण आमचं विचारायला गेला तर आमचे सर्व नगरसेवक, महिला, पुरुष, सर्व जाती जमातीचे नगराध्यक्ष सगळे आमच्याकडे उमेदवार रेडी आहेत, सगळे रेडी आहेत.
पण उबाठे ताकद चिपळूणमध्ये नाही या दिसून येते,
असं हे तुम्हाला असं वाटत असेल,
वाटते ना, लोक म्हणतात की उबाठे ताकदच चिपळूणमध्ये नाही.
तुम्ही आज बरेच दिवस Chiplun शहरामध्ये फिरताय, सगळ्यात जास्त आंदोलन आमची चालू आहे, आहेत ना.
फलित काय मिळतंय?
फलित म्हणजे आम्ही तेच, आम्ही सत्तेत थोडी आहे.
आता स्मार्ट मीटरचं आंदोलन केलं ते सुद्धा ते कुठे आहे? त्याच्याबद्दल फलित काय नेमकं आहे? ऐका,
दोन मिनिटं स्मार्ट मीटरचं आंदोलन पहिलं आम्ही केलं चिपळूणात, बहुसंख्य लोकांना घेऊन. आज काय स्मार्ट मीटर बसायचे बंद झाले नाही, Chiplun शहरात कुठे बसवतायत?
बसवतात ना आता, पण बाकी
आहेत ते काढायचे. परवा कर्मचारी होते, आता ते कोण बसवतायत? सिव्हिल साध्या ड्रेसवर येतात आणि बसवून जातात. सरकारी कर्मचारी कोणी जात नाही आत बसवायला, बंद केलं करतात ना.
बंद घरं सुद्धा ओपन करून केलं जातात.
मग त्यासाठी परत
मग तुम्ही करताय का मग उबाठा?
त्यासाठीच आम्ही आज परत मोर्चा काढला ना त्या विषयाचा. स्वतः भास्कर शेठ आले होते.
आमच्याकडे खूप नियोजन आहे, सगळं आहे. आमची कुणी डुप्लिकेट करू नये म्हणून आम्ही जरा शांत आहोत. जेव्हा आमचा विकास आराखडा जनतेच्या समोर येईल तो जनतेला करण्यासारखं खूप आहे. करण्यात नगरपालिकेकडे स्वतःचा पण प्रचंड पैसा आहे,
एकंदरीत असं म्हटलं जातं की चिपळूण नगरपालिकेवरती माजी आमदार रमेशभाई कदमांचा खूप चांगला पगार आहे, कारण जाणता राजामुळे जातं आणि मुळात ते आपण सगळे तुम्ही एकत्र आहात.
आहे ना.
पण उद्या भाईनी इच्छा व्यक्त, आता इच्छा व्यक्त नाही केलेली आहे, आता तुम्ही सगळे एकत्र बसाल, निर्णय व्हाल, पण असं काय असं वाटते का तुम्हाला की बाबा भाई थांबतील का किंवा पुढे असं काय होईल का, काय वाटतं?
मी कसं बोलू
तर तुम्हाला काय वाटतं महाविकास आघाडी बाळा कदम आता म्हणून पाहिलं जातं चिपळूणमध्ये, आता महाविकास आघाडीमधून फक्त बाळा कदमांकडे पाहिलं जातं.
तो राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचा विषय आहे. ते आमच्या महायुतीत आहेत, महाविकास आघाडीत आहेत, त्यामुळे त्या विषयावर आमच्या पक्षाचं तुम्ही विचारलं तर आम्ही सांगू शकतो. महाविकास आघाडी आहे, बसून ठरवतील. मी एकटा नाही, अजून भरपूर वरिष्ठ नेते आहेत, ते ठरवतील आणि होईल ते चांगलं होईल.
समजा असं झालं काय, समजा तुम्हाला नगराध्यक्ष पदाचं तुम्ही इच्छा व्यक्त केलेली आहे आणि समजा नाही मिळालं तर काय करणार?
असं थोडी पक्ष ठरवेल, निर्णय पक्ष घेणार, मी काहीच नाही.
तुमचं वैयक्तिक मत सांगा ना.
पक्ष निर्णय, पक्ष. आम्ही एकनिष्ठ आहे. आम्ही 4 आणे 8 आणे रुपया फुटाण्यासाठी फुटलेले नाही, कामधंद्यासाठी पळून गेलेले नाही, बरोबर ना? आम्ही एकनिष्ठ आहे, आम्ही एकनिष्ठ आहे.
हा इशारा नेमका कोणाकडे तुमचा? हा तुमचा इशारा नेमका कोणाकडे आहे?
तर ते तुम्ही ठरवा. आम्ही कुठेही गेलेलो नाही, आम्ही एकनिष्ठ आहे. आम्ही चौथ भाकरी खाऊन सुखी आहे.
नाव नाव न घेता उमेश सपकाळकडे.
आणि आम्हाला काय संबंध तो उमेश सपकाळ आणि अनेक गेलेत, अनेक अनेक गेलेत ना.
तुम्ही आता 4 8 12 बोलत ना, 4 8.
तिथं जाऊन त्यांची परिस्थिती बघा, स्वतः जाऊन काय ती बघा. आम्हाला फोन येतात.
महायुतीचे उमेदवार मिलिंद कापडीमुळे समोर येते, मग नाव आता राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मिलिंद कापडीचं नाव समोर येते, कसं पाहताय
नाही तर काय तो त्यांच्या पक्षाचा नुसतं मिलिंद कापडी थोडी आहेत, अजून पण आहेत ना.
उमेश सपकाळ?
सुधीर शिंदे, मला इच्छुकांची नावं पेपरमधनं कळली ती तुम्हाला सांगतो, पेपरमधनं कळली ती, बरोबर ना?
तुम्हाला जी कळली ते सांगा, आता ठीक ते सांगा.
बाबूजी तांबे, परिमल खातू, परिमल भोसले, मंगेश तांबे, विजय चितळे, उमेशजी सपकाळ, सुधीर भाऊ शिंदे, मिलिंदजी कापडी आणि लियाकत नाही त्यांच्याकडून अजून आहेत भरपूर.
आशिष,
त्यांच्याकडून पण मुस्लिम चेहरे आहेत शेखर सरांकडे.
महत्वाचा मुद्दा उपस्थित केला तुम्ही मुस्लिम चेहरा, कारण आपण जर पाहिलं तर बाळासाहेब कदमांकडे मुस्लिम वोटिंग जास्त आहे. आपण जर पाहिलं तर मेमन समाज असो की इतर समाज असो, किंवा तुम्ही आता गणपतीमध्ये जे टायमाला जे आले होते, जुलूस निघाला होता ईद मिलादचा, तर तुम्ही केलेलं जे काम होतं ते कौतुकास्पद होतं. कसं म्हणजे एकंदरीत मुस्लिम समाज तुमच्या पाठीशी?
नाही ना, मुस्लिम समाजच नुसता नाही आहे. मुस्लिम समाज जर सुजाण आहे तसं इतर नागरिक पण भरपूर सुजाण आहे. तर सगळे सुजाण नागरिक आहेत, त्यांना कोणाच्या मागे राहावं कोणाच्या मागं राहू नये. आम्ही पण कट्टर हिंदुत्वाचा प्रचार करतो ना, पण लोक आज आमच्याबरोबर आहे, बरोबर ना?
पण तिकडे तर प्रशांत यादव सारखं बलाढ्य नेतृत्व आहे, जे पूर्ण साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टी यांच्या आहेत, काय सांगा?
असू दे, असू दे. आम्ही होतो त्यांच्याबरोबर, त्यांना आमची ताकद माहिती आहे किती आहे ती.
आम्ही होतो त्यांच्याबरोबर, त्यांना माहिती आमची ताकद काय आहे.
मग तुम्ही होतात मग ते पडले का?
शहरातून कसं करतो, 2200चं लीड दिलंय. शेखर सरांचं 11,300चं लीड तोडून 2200चं लीड दिलंय शहरात, म्हणजे किती 13,000चं लीड.
असे म्हटलं जातं की कुठेतरी रमेशभाई कदम शेवटच्या टप्प्यामध्ये शांत आले म्हणून कुठेतरी
प्रशांत यादवचं काम प्रामाणिक केलेलं आहे, अतिशय प्रामाणिक सगळ्यांनी केलेलं आहे. कोणी ना गद्दारी केली ना कोणी काही केलं, काही नाही केलं.
बाळासाहेब अजून सुद्धा वाशिमचा पूर आला होता, बाळासाहेब तुम्ही चांगलं काम केलं. आता मराठवाड्यामध्ये सुद्धा पूर आला होता, त्यामध्ये चांगलं काम केलं, कोरोनामध्ये सुद्धा चांगलं काम केले, चांगलं विजन केलं, काय सांगा?
नाही, आमचं कामच आहे. शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण.
समज
उद्या नगराध्यक्ष बनणार आहे, उद्या महिला पडली असती, बरोबर आहे का? कुठलं असं डोळ्यासमोर ठेवून सामाजिक काम करताना ना कुठलं मला काहीतरी त्याच्यातून फायदा मिळेल काय म्हणून काम करायचं नसतं. एक प्रामाणिकपणे काम करायचं असतं, लोकांच्या ते लक्षात राहतं. आणि त्याचं जर आपण चांगलं काम केलंय ना तर लोक आपल्याला चांगलं रिटर्न नक्की देतात. लोक खूप सुजाण आहेत, लोक हुशार आहेत.
नाही, पण आता मराठवाड्यासाठी जे काम केलं होतं, म्हणजे मराठवाड्यावर जो आपल्याकडे दुष्काळ पडला होता, म्हणजे पावसाळा झाला होता, त्याला पण तुम्ही मदत दिली होती. कोरोनामध्ये चांगलं काम केलं होतं, पुरामध्ये चांगलं काम केलं होतं, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याकडे महापूर आला होता त्यावेळी चांगलं काम केलं होतं. कसं या सगळ्या गोष्टी जमल्या
मी एक थोडा वेगळ्या विचाराचा माणूस आहे. पूर आला ना, जर कोरोना, पहिला कोरोना पहिलं मी एक काम केलं, स्वतःच्या खिशातले पैसे टाकून पूर्ण Chiplun शहरात जे गरीब जनता होती त्यांना धान्य वाटप केलं.
कोरोना आला,
मी केल्यानंतर अन्य लोकांनी ती सुरुवात, कुणीतरी करायला लागतं, लोक करत नाहीत असं मी म्हणत नाही, करतात, पण ते मी सुरुवात केली. कोविडमध्ये पहिली सुरुवात मी केली. कोविडला 1 लाख रुपये वैयक्तिक मी मदत केली, बरोबर आहे. कोविडमध्ये मला पत्रकारांनी कोरोना योद्धा म्हणून पण हे दिलं मी, बरोबर आहे.
पुरस्कार दिला.
मी काम केलं, मी माझी जीवाची पर्वा नाही केली. आम्हाला पण मुलं बाळं होती, मी प्रामाणिकपणे काम केलं. तसंच पुरामध्ये केलं, कोरोनात केलं. आत्ता गणपती मंडळ जे आमचं आहे, लिंगाडे साहेबांनी अशी संकल्पना काढली की चांगली, ओके, आम्ही लगेच मदत केली. आता आपण केली, लोकांना पण वाटतं बा यांनी केलं नाही ना, आपण पण करावं. आपण पहिलं केलं पाहिजे, म्हणजे लोक करतात. हे आमच्या ते काहीतरी डोक्यात ठेवून उद्या मला नेता व्हायचं आहे, मला हे व्हायचं आहे, ह्यातलं आपल्या डोक्यात काय नसतं.
उद्या डेकोरेशन केलंय बाळासाहेब कदमांनी, डेकोरेशन आहे ते केलंय की निवडणूक लढवायची मग डेकोरेशन असं उद्या म्हटलं जातं, म्हटलं जाईल उद्या.
कोण म्हणतं अहो उद्या महिला आरक्षण पडलं असतं तर, ओबीसी पुरुष पडलं असतं तर, असं थोडी. आणि मी म्हणतो डेकोरेशन काय, तुम्ही चांगल्या कामाचा फायदा तुमच्या पक्षाला पण होतो, तुम्हाला वैयक्तिक लोकांची दुवा मिळणं ना हा सगळ्यात मोठा आशीर्वाद असतो. त्या लक्षात घ्या, लोकांची दुवा मिळणं सगळ्यात मोठा आशीर्वाद असतो.
शेवटचा प्रश्न असा आहे की आपण दोन वेळा नगरपालिका होतात, उपनगराध्यक्ष म्हणून सुद्धा काम केलं, पण तुम्हाला असं काम करायला मनासारखं मिळालं नाही, असं का झालं बाळासाहेब?
नाही मिळालं नाही कसं, 6 वर्ष सत्ता नव्हती मुळात. आम्ही जे काही प्रस्ताव मांडत होतो त्याला विरोध होत होता. आणि हा मधला काळ जो गेला ना 6 वर्षाचा, प्रशासकीय राजवट होती हो. आम्ही किती आंदोलन करा, काय करा, काय करा, प्रशासकीय राजवट होती, काय करणार? प्रशासकीय राजवट म्हणजे महाराष्ट्र शासन तिथं बसलं होतं, एका महाराष्ट्र शासनाचं त्यांनी करायचं.
तुमच्या कारकिर्दीमध्ये ती जी आपली जी इमारत आहे, ती इमारती दयनीय अवस्था झालेली आहे. आता असं म्हटलं जातं की त्याचं ऑडिट केलं जातं, टेंडर काढलं जातं आहे. बाळासाहेब, लक्ष आहे त्या गोष्टीवर?
मी नगरपालिकेला सुवर्ण महोत्सव काय होतं त्यांचं ते रौप्य महोत्सव होता, मी गेलो होतो तेव्हा सांगितलं होतं काय दयनीय होतं, ती मागची बिल्डिंग पडत आली, तो पुढची आहे तशी आहे, पुढची पाडू नका, ती ठेवा, तिची डागडुजी करा, पण मागची पाडू नका, असं मी तेव्हाच सांगितलं होतं.
ओके, शेवटचा एकदम महत्त्वाचा मुद्दा आहे की उद्या समजा सगळे स्वभावाचे निवडणूक लढले गेले, सगळे निवडणूक स्वभावाचे लढले गेले आणि शेखर निकम रमेशभाईंनी छुपी युती केली तर काय होईल?
मागची पाडा. हा, अशी युती करायला सगळ्यांनाच संधी असते, कोणी काय करू शकतो. एकदा स्वतंत्र लढलो की स्वतंत्र राहा. जोपर्यंत युती आहे तोपर्यंत युती किंवा महाविकास आघाडी आहे तोपर्यंत त्याचा धर्म पाळणं हे आमच्या पक्षानं आम्हाला शिकवलेलं आहे.
असं होऊ शकतं?
मला
तुम्हाला काय वाटतं? इतके वर्ष तुम्ही राजकारणामध्ये बाळासाहेब आहेत, शेखर निकम रमेशभाई कदम छुपी युती करतील, वेगळी विकास आघाडी तयार होईल?
मला असं वाटत नाही, मला असं वाटत 100%.
असं होणारच नाही.
जनता आहे ना समोर, जनता आहे ना, जनता आहे समोर.
झालं तर इतक्या वर्षाचा अनुभव तुम्हाला प्रश्न विचारतोय.
मी सांगितलं ना, माझी पण आता 35 वर्ष झाली हो राजकारणात, मग जनता आहे.